नमस्कार मित्रांनो, GK by Sudhir या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तुमच्यापैकी अनेक शेतकऱ्यांनी यावर्षी सुद्धा पीक विमा भरलेला आहे, पण पावसामुळे, रोगराईमुळे किंवा इतर कारणामुळे शेतात नुकसान झाल्यास हा प्रश्न प्रत्येकालाच पडतो. आता तक्रार कुठे करायची? पीक विम्याचा क्लेम कसा करायचा? आज आपण या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या भाषेत जाणून घेणार आहोत की 2025च्या पीक विम्याची क्लेमची नेमकी प्रक्रिया काय आहे, पीक विमा क्लेम कसा करावा. शेतकऱ्यांसाठी पीक विमा ही योजना आधार ठरते. हवामानातील बदल, अतिवृष्टी, दुष्काळ, गारपीट, कीड रोग इत्यादी कारणामुळे पिकांचे नुकसान झाल्यास शेतकरी पीक विमा क्लेम करून नुकसान भरपाई मिळवू शकतो. मात्र योग्य प्रक्रिया वेळेत पूर्ण करणे अत्यंत गरजेचे आहे. पीक विमा क्लेम करण्याची प्रक्रिया. तक्रार कशी नोंदवावी? पिकांचे नुकसान झाल्यास कळताच शेतकऱ्याने तात्काळ ग्रामसेवक, तलाठी किंवा कृषी सहाय्यक यांच्याकडे तक्रार नोंदवावी. बहुतांश वेळा ही माहिती 72 तासाच्या आत द्यायची असते. ऑनलाईन नोंदणी कशी करावी? प्रगत जिल्ह्यामध्ये शेतकरी थेट पीक विमा कंपनीच्या वेबसाईट किंवा कृषी विभागाच्या पोर्टलवर नुकसानीची नोंदणी करू शकतो किंवा मोबाईलद्वारे नोंदणी करता येऊ शकते. तपासणीची प्रक्रिया काय आहे? नोंदणी झाल्यानंतर शेतकऱ्यांची पिकांचे नुकसान नोंद झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांची समिती शेतात येऊन पिकांचे प्रत्यक्ष सर्वेक्षण करते आणि फोटो, व्हिडिओ व पंचनामा केला जातो. आपल्याला कागदपत्रे कोणती तयार ठेवावी लागतात? शेतकऱ्याचे आधार कार्ड, बँक पासबुकची झेरॉक्स, जमीन सातबारा, पीक पेरणीची माहिती अशी आवश्यक कागदपत्र आपल्याला जमावी करावी लागतात. क्लेम मंजुरीला कधी होतो? तपासणी अहवाल किंवा विमा कंपनीच्या पडताळणीनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नुकसान भरपाई रक्कम जमा केली जाते. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या सूचना. शेतकऱ्यांनी नुकसान त्वरित कळवणे आवश्यक आहे. उशीर झाल्यास क्लेम नाकारला जाऊ शकतो. खरी पेरणी माहिती नोंदावी असावी. सातबारा उतार्यावर नाव असलेला किंवा भाडेकरू शेतकरी योग्य करारनामा दाखवून क्लेम करू शकतो. पीक विमा नुकसान झाल्यास कधी कळवावे मित्रांनो? 72 तासाच्या आत आपली जी काही क्लेम आहे, तो शेताचं नुकसान आहे, ते आपण ॲपच्या मोबाईलच्या ॲपद्वारे किंवा वेबसाईटवरून नोंदवू शकतात. अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही तुमच्या शेतातील सर्व पिकांचे नुकसान हे शासनापर्यंत पोहोचू शकतात. त्यासाठी तुम्हाला तुमच्या शेतातील जे पीक आहे त्याची तुम्हाला तुमच्या कंपनीला माहिती द्यायची असते. दिल्याच्या नंतर तुमचे खरे नुकसान झाले की नाही हे पाहण्यासाठी कंपनीकडून काही माणसे येतात आणि तुमची तक्रार नोंदवून घेतात. तक्रार नोंदवून घेतल्यानंतर तुम्हाला काही दिवसामध्ये तुमचा पीक विमा मंजूर होऊन तुमच्या बँक खात्यामध्ये तुम्हाला पैसे येऊन जातात. अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही तुमच्या पिकांचे क्लेम किंवा नुकसान जे आहे ते कंपन्यापर्यंत पोहोचा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.